नमस्कार, मी अश्विनी जटपाळ. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. महाराष्ट्रात राज्यभरात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आयुष्यातील पहिला गुरु म्हणजे आई, जिने प्रत्येकावर संस्कार केले आणि त्याचमुळे आपला भविष्य उज्ज्वल घडवला. आई नंतरचे गुरु म्हणजे शाळेतील शिक्षक. गुरुपौर्णिमा निमित्त आर सी काळे माध्यमिक विद्यालयामध्ये गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थी तसेच शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट. संगतीन ओलांडला अवघड घाट.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.